Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण पुत्रदा एकादशी विषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुत्रदा एकादशी हे एक पवित्र हिंदू व्रत आहे जे संतान प्राप्तीसाठी केले जाते. हे व्रत वर्षातून दोनदा येते. पौष महिन्यात पौष पुत्रदा एकादशी आणि श्रावण महिन्यात श्रावण पुत्रदा एकादशी. या दिवशी भक्त भगवान विष्णूंची आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात आणि उपवास करतात. हे व्रत संतान प्राप्तीसाठी खास मानले जाते आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठीही याचा चांगला परिणाम होतो असे मानले जाते. श्रावण पुत्रदा एकादशीला पवित्र एकादशी किंवा पवित्रोपन एकादशी असेही म्हणतात. हे व्रत दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करून आणि एकादशीच्या दिवशी उपवास करून पाळले जाते. एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून पूजा करावी. वर्षभरातील प्रत्येक एकादशीचा विशिष्ट नाव आणि हेतू असतो. पुत्रदा एकादशी हा त्यापैकीच एक आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते असे मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार महिन्याच्या दोन्ही पक्षात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील 11वा दिवस एकादशी म्हणून साजरी केली जाते. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. एकादशीच्या व्रताचे नियम दशमीच्या तिथीपासून लागू होतात. त्यामुळे दशमीच्या दिवशीही कांदा लसूण खाऊ नये. द्वादशीला उपवास सोडावा. तुम्हाला एकादशीचे व्रत करायचे असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करावे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करण्याचा नियम आहे. पण जर तुम्ही जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकता. स्नानानंतर भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करू शकतात. पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूची पूजा करून त्यांना धूपदीप, फुले, अक्षदा, रोली, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करू शकतात. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा. रात्री फळे खावीत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना खाऊ घालून आणि स्वतः सेवन करावे. मागच्या जन्मी याच एकादशी दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एक जलाशयाजवळ पोहोचला. तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तिथून हटकले. त्याच्या या दुष्कर्मामुळे तो याजन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त करायचे असेल तर तुम्हाला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्यांनी संतती प्राप्ती होईल. या ऋषीमुनीच्या निर्देशानुसार प्रजासह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळानंतर राणीने एक गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला श्रावण पुत्रदा एकादशी असेही म्हटले जाते.